श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आहे ललित पंचमी. या पंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केल्या, काही सेवा केल्या तर त्या अत्यंत प्रभावी म्हणजेच खूप प्रभावी ठरतात. अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी ललित पंचमी हे व्रत करतात. हे व्रत काम्य व्रत असून स्त्री पुरुषांना हे व्रत करता येते. ललित देवी ही या व्रताची देवता आहे. ललिता पंचमी ही शारदीय नवरात्र उत्सवातील महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. याला उपांग ललित व्रतही म्हणतात. या व्रताची पूजाविधीमुळे विद्या, धनसंपत्ती व प्रतिष्ठा प्राप्ती होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललित भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललित देवीची पूजा करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवांची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. तर मान्यता आहे की या दिवशी देवीची पू आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारचे रोग आणि दुःख देखील दूर होतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण भरपूर मेहनत घेत असतो, पण मेहनतीचं फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो, पैसा आला तरी तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण नुसतं मेहनत तर घेत असतो पण आपल्याला मेहनतीचं फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी आता प्रत्येक आईने, आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी यश प्राप्त करावे, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यासात अभ्यास तर करतात पण त्यांना हवे तसे मार्क्स मिळत नाहीत, त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा विवाहामध्ये अनेक समस्या येतात. तर आपल्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी तसेच आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम देवी महालक्ष्मी नमा असं लिहायला विसरू नका. आता या दिवशी प्रत्येक जण माता लक्ष्मीची, दुर्गा मातेची पूजा हे सेवाही करत असतात. तर आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्या अगोदर आपण देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करायचा आहे.
दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. या कापराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते, म्हणून आपण या दिव्यामध्ये भीमसेनी कापूर हा टाकायचा आहे. आणि आपण जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता देवापुढे आपण आसन घेऊन बसायचं आहे आणि आता बसल्यानंतर आपल्याला पाच आंब्याची पाने घ्यायची आहेत. आता आंब्याची पाने घेताना ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली असावीत आणि तसेच त्यांना मध्ये होल छिद्र असेल तर अशी आंब्याची पाने ही आपण घ्यायची नाही. आता ही आंब्याची पाने घेतल्यानंतर ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही पाने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. आता या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. तसेच आंब्याच्या पानांना देखील विशेष महत्त्व आहे. आंब्याची पाने ही मंगळाचे कारक आहेत. तसेच एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसलेले असताना तेव्हाच महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता आणि त्यानंतर कामदेव हे पूर्ण जळून खाक व्हायला लागले. मग आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले. त्यानंतर आंब्याचे झाड पूर्णपणे हिरवेगार झाले आणि महादेवांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या पानांचा तसेच आंब्याच्या झाडाचा जिथे पण वापर केला जाईल त्या घरामध्ये कधीही कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकत नाही. त्या घरामध्ये सदैव सुख, शांती आणि समृद्धी राहील. ज्या घरामध्ये आंब्याच्या पानाचे तोरण असतं तिथे देखील बाहेरून येणाऱ्या व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येत असतात. भलेही त्या व्यक्तीच्या मनामध्ये नकारात्मकता असेल किंवा आपल्याबद्दल वाईट विचार असतील तरी पण तो व्यक्ती घरात येताना सकारात्मक ऊर्जा ही घेऊन येत असतो. आता आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण चंदन आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि आता या दिवशी माता सरस्वतीची देखील पूजा केली जाते. आता हे स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा की ओम एम रीम क्लीम श्रीम सरस्वते बुध जननी स्वाहा. तर आता हा आपण मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे सरस्वती मातेचा आपल्या मुलांवरती आशीर्वाद हा सदैव राहतो व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती, क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. तर त्यामुळे तुम्ही मुलांच्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. आणि आपल्याला आंब्याच्या पानाला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला, माता दुर्गेला सांगायची आहे आणि त्यानंतर हे पान माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. दुसरं आंब्याचं पान हातामध्ये घ्यायचं आहे, परत इच्छा सांगायची आहे आणि एकच इच्छा आपण पाच वेळा सांगायची आहे आणि अशा प्रकारे पाच आंब्याची पाने आपण माता लक्ष्मी, माता दुर्गेजवळ अर्पण करायचं आहे. अगदी तुम्हाला घरी हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन देखील हा उपाय करू शकता. पण आपल्याला ललित पंचमीच्या दिवशी संध्याकाळी सकाळपर्यंत हा उपाय जरूर करायचा आहे. अगदी संध्याकाळी देखील करू शकता. हा आता हा उपाय करून झाल्यानंतर आता या आंब्याच्या पानांचं काय करायचं, ही आंब्याची पाने आपण दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ती पाने तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घराला जर कोणी नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागली असेल, साडेसाती लागली असेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला घरामध्ये भरपूर व्यक्ती येत असतात, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटत असे असं नाही. त्यांच्यामध्ये मध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. तसेच आपण देखील आपल्याबद्दल नकारात्मक बोलत असतो, त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती होत असतो. घरामध्ये आडगळीच्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्यावरती प्रभाव करत असते. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण या दिवशी उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल तर आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये अडचणी अडथळे तर येतच नाहीत, पण त्याचसोबत आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे की जे कापूर जाळण्याचे भांडं असते ते भांडं घेतलं तरी पण चालेल. आता हे भांडं घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ, अख्खे तांदूळ आपण घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर शुद्ध तूप असेल तर शुद्ध तुपामध्ये या कापसाच्या वड्या भिजत भिजवून घ्यायच्या आहेत आणि किंवा तुम्ही कापरावरती शुद्ध तूप देखील टाकू शकता. त्यानंतर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि लवंगा या साबूत असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्यांना पुढे फूल देखील असावे, अशा दोन लवंगा घ्यायच्या आहेत. आता कापूर शुद्ध तूप, त्यानंतर लवंग आपण हे सर्व तांदळावरती कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा पंतीमध्ये ठेवायचं आहे. आता हे संपूर्ण घेऊन आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे आणि आता त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचं आहे की तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल सांगावे आणि घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे कापूर आपल्याला जाळायचं आहे. अगदी आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी घेऊन हे फिरायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तो देखील उघडा ठेवायचा आहे. आता हे भांडं घेऊन घरामध्ये फिरायचं आहे. आता फिरत असताना आपण ओम महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करत राहायचा. तसेच आपल्याला माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा मागे लागली आहे, जी काही साडेसाती किंवा कुणाचीही नजरबाधा झाली असेल, माझ्या घराला लागलेली असेल तर ती पूर्णपणे दूर झालेली आहे असे आपण म्हणावे. त्यानंतर जे काही अर्ध तांदूळ असतील किंवा अर्ध लवंग असतील तर ते आपल्याला घराच्या बाहेर टाकायचे आहेत. अगदी तुम्ही हे भांडं तुमचं सर्व काही धूर शांत झाल्यावरती आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवलं तरी पण चालेल. दुसऱ्या दिवशी निर्मलामध्ये वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही हे प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः असं म्हणायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन हे प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची संपूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही.